नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. राज्यभर औरंगाबादचे नामकरण छत्रपती संभाजीनगर असे झाल्यानंतरही धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलकावर अजूनही औरंगाबाद असे नाव कायम असल्याने संभाजी ब्रिगेडकडून संताप व्यक्त करण्यात आला आहे. याबाबत दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्हाधिकारी प्रशासनास निवेदन देण्यात आले. दोन दिवसाच्या आत संबंधित फलकावर योग्य नामफलक बसविण्याची मागणी करण्यात आली असून अन्यथा आक्रमक आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील पराक्रमी राजे छत्रपती संभाजी राजे यांचं नाव छत्रपती संभाजीनगर असं देण्यात आलेलं आहे. पूर्वी क्रूरकर्मा औरंगजेब याचं नाव काढून त्या जागी छत्रपती संभाजीनगर असं नाव देण्यात यावं अशी मागणी शिवशाहू आंबेडकर या विचारांच्या सर्व संघटनांनी, त्याच पद्धतीने संभाजी ब्रिगेड या संघटनेने देखील याचा पाठपुरावा सातत्याने केलेला होता राज्य शासनाकडे, केंद्र शासनाकडे. आणि त्याचं फलित म्हणून गेल्या तीन वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगर असं नामकरण करण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा तीन वर्ष लोटल्यानंतरसुद्धा महामार्गावरचे जे दि दिशादर्शक फलक आहेत त्यांच्यावरती औरंगाबाद हेच नाव आजही दिसत आहे. त्या फलकांवरती छत्रपती संभाजीनगर असं नाव दिलं जावं. ताबडतोब राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने हे हे नाव बदल करून त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने असलेलं छत्रपती संभाजीनगर या नावाचा उल्लेख करावा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा संभाजी ब्रिगेडपर्यंत देण्यात येते.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.